कोसारी ता.जत जि.सांगली येथील एका बांधकामावरील विविध साहित्याची बावीस हजाराची चोरी, जत पोलिसात तक्रार दाखल. कोसारी ता.जत जि.सांगली येथील एका बांधकामावरील कामावरील विविध साहित्याची बावीस हजाराची चोरी झाली असून याबाबत रंगा शामराव सकट यांनी जत पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत जत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: न्यू इंग्लिश स्कूल या प्रशालेच्या बाजूस सकट यांच्या घराचे बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम पूर्ण होत असल्याने सध्या रंगाचे रंगरंगोटीचे साहित्य घरामध्ये आहे. यामध्ये ड्रिल मशीनसह सुमारे बावीस हजार रुपये किमतीचे साहित्य घरामध्ये होते. गुरुवारी रात्री हे साहित्य चोरट्याने चोरून नेल्याची फिर्याद त्यांनी जत पोलिसात दिली आहे. याबाबत काही तरुणांना ताब्यात घेतले होते. त्यांची कसून चौकशी सुरू असल्याचे समजते. गतवेळी जिल्हा परिषद कोसारी या शाळेतील तांदूळ व साहित्याची चोरी या परिसरात झाली असून जत पोलिसांनी तातडीने या चोरट्याचा या ठिकाणी ठावठिकाणा घेऊन त्याला जेरबंद करावे अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.